पावसात गाडी चालवताना अशी भलती रिस्क घेण्याआधी हा व्हिडिओ पहा. सर्वजण पुढे पाणी वाहत आहे असं दिसत असल्याने थांबलेले होते. मात्र अशातच एक अतिउत्साही गाडी येते आणि थरकाप उडवणारं दृश्य कॅमेऱ्यात कैद होतं. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एका गावातून जाणाऱ्या छोट्या नदीला अक्षरशः पुराचे स्वरूप प्राप्त झालंय. ही नदी पाण्याच्या प्रचंड प्रवाहाने दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नदीच्या मधून जाणारा रस्ताही पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. यात मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे अनेक वाहनं सुरक्षितपणे रस्त्याच्या कडेला उभी आहेत. मात्र तरीही एका अतिउत्साही कार चालकाने पाण्याखाली गेलेल्या रस्त्यावर कार नेली. त्यानंतर पुढे जे काही घडलं ते फारच भयानक होतं. ते पाहता पाहता कार अक्षरशः डोळ्यादेखत नदीच्या पाण्यात वाहून गेली. पाण्याच्या प्रवाहात कार काही अंतर पुढे वाहत गेली. यावेळी कारमधील दोन जण जीव वाचवण्यासाठी खिडकीमधून बाहेर आले आणि कारच्या छतावर चढण्याचा प्रयत्न करत होते. मात्र नदीचा प्रवाह एवढा वाढला की वाहनात बसलेले दोन लोक पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत गेले. यावेळी जीव वाचवण्यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. कारच्या काचा उघडून ते बाहेर पडले, पण पुढे त्यांचा जीव वाचू शकला की नाही हे अद्याप समोर आलं नाही. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर अनेकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. एका युजरनं लिहिलंय की महागडी गाडी घेत काही जण स्वतःला देव समजतात, त्यांच्यासाठी हा चांगला धडा आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला याविषयी काय वाटतं हे comment करून जरूर कळवा.